मेथीबाईचं लगीन निघालं, दुधगा भोपळा नवरा झाला. धाडा देवाला लग्न पत्रिका, लवकर यावे लग्नाला. काळा भोपळा लट्टेला पोट मोठे घेऊन आला. पुढे काशीफळ आघाडीला, वांगी बटाटे धो बाजूला. वाघाट्याने थाटच केला, बहुरंग दोडका हळूहळू चालला. पडवळ निघाले जोडीला, आवतन दिलं त्या चाकवताला. राजगिरा तांदूळ जा निघाला, चाका चुका चिरगोळीला. रताळ्याचा राजसवेला, सुसना केली केळ फुलाला. शेवग्याचा नाजूक पाला, मोठ्या वाडीचा आळू आला. उडीद ब्याला काळेपणाला, लग्नामध्ये लाजून बसला. पिवळेपण ते फार मोगाला, पांढरा अळसुंदा आला. मानाच्या त्या मानकरणीला, मान दिला त्या तांदळीला. बारीक चवळी ढाळ चवळीला, तूर मटकी गवारीला. लाख मसूर त्या दोघी जणीला, वाजत गाजत आल्या साजनी. थाटामाटाने नवरा आला, जानवस घरामध्ये उतरला. तंबुरा उठी डेरा दिला, मंडप गाठला मैदानाला. वराड्याचा जमाव जमला, तपास करावा कोण कोण चुकला. हाक मारावी दोडक्याला, फुलवर कोबी भाजीबाईला. आष्टी पातळ त्या कोणती बिरीला, देवकाच्या सोहळ्याला. देवक नेले देवळाला, सवासनीला मान पहिला. पंक्ती बसल्या जेवायला, कमी नाही काय पकवानाला. जिकडे तिकडे सुगंध सुटला, चांदोबा म्हणे लवकर चला. शिलंगणाहून नवरा आला. समोर उभी केली नवरीला, अंतरपाट मध्ये धरला. मंगलाष्टके जल्दी बोला, वाजंत्र्याने गजर केला.